नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 17 एप्रिल बुधवार. पाहूयात आज प्राप्त झालेले महाराष्ट्रातील संपूर्ण हळद बाजारभाव. तर मित्रांनो, वेळ न लावता करूया सुरुवात. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 81 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 2050 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,750 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 16,997 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 24,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आहे 107 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 3200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,600 क्विंटल 600 रुपये सॉरी. सर्वसाधारण दर मिळाला 14,750 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 15,000 रुपये 900 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. हळद आहे लोकल. आवक आहे 963 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.